BuntyPatil, BuntyPatil बोला. मंत्री महोदय, आता ह्याच्या सहित यांच्या प्रश्नास
सभापती महोदय, माझा स्पेसिफिक माझा एकत्रित उत्तर द्या. सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
buntypatil.
सन्मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं, मंत्री महोदय मंत्री महोदय आपण सांगितलं दोनशे सोळा डेपो निर्माण करणार किंवा डेव्हलप करणार, त्यातून नेमकं उत्पन्न आपल्याला एस टी महामंडळाला किती मिळणार आहे, याचा काय डी पी आरमध्ये आकडेवारी आले का? पाचशे कोटी मिळणार, हजार कोटी मिळणार, आम्हाला कळू द्या महाराष्ट्रातल्या जनतेला निदान या जमिनीतून पैसे किती येणार आहेत.
माननीय सदस्यांच्या Kolhapur चे सर्व डेपो घेतलेले हे सर्वप्रथम मी तुम्हाला आधीच सांगतो. त्यामुळे जास्तीत जास्त Kolhapur च्या डेपोतनं उत्पन्न व्हावं असा आमचा कयास आहे, परंतु शेवटी निविदा काढत असताना आम्ही काही त्यामध्ये अमाऊंट टाकलेली नाही. जे निविदाकार आहेत त्यांच्याकडनं जास्तीत जास्त कॉम्पिटिशनच्या माध्यमातून त्या प्रतिसाद मिळावा यासाठी आम्ही ती निविदा प्रक्रिया राबवलेली आहे. त्याची प्री बीड झाल्यानंतर प्री बीडमध्ये ज्या काही अजून काही सूचना येतील त्या सूचनांचा मी आता ह्या सभागृहात जाहीर करीन आणि प्री बीडमध्ये जर काही सूचना आल्या तर त्या पूर्तता त्याची करू शकणार नाही, असं योग्य होणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात रक्कम कशी आम्हाला एस टी महामंडळाला मिळेल याची जबाबदारी आम्ही घेत आहोत.